तर नमस्कार महाराष्ट्रातील ल तमाम लाडक्या ताईंनो, बघा तुमचे स्वागत आहे. आता लाडक्या ताईंनो बघा, आता तुम्हाला आनंदाची बातमी शे घेऊन आलो आहे. तर बघा लाडक्या ताईंनो, आज तीस एप्रिल आहे, म्हणजेच की आता एप्रिलचा शेवटचा दिवस आहे. बघा लाडक्या ताईंनो, आता या एकवीस जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. बघा तीन तीन हजार रुपये आता एक हे तुम्हाला आता एकदाच जमा होणार आहे. म्हणजे की आता तीन हजार रुपये कोणत्या लाडक्या ताईंना मिळणार, तर एकवीस रुपये कोणत्या लाडक्या ताईंना मिळणार, तर दीड हजार रुपये कोणत्या लाडक्या ताईंना मिळणार. आता आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. तसेच आता कोणत्या बँकेमध्ये हे पैसे जमा होणार आहे संपूर्ण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर लाडक्या ताईंनो बघा, आता कोणत्या लाडक्या ताईंना किती पैसे मिळणार हे सुद्धा आपण व्हिडिओच्या मध्ये संपूर्ण व्हिडिओमध्ये माहिती घेणारच आहोत. तर लाडक्या ताईंनो व्हिडिओला तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघायचं आहे. चला तर मग लाडक्या ताईंनो उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया की आता ते कोणते पाच बँका आहे, कोणत्या लाडक्या ताईंना किती पैसे मिळणार, आता तसेच कोणत्या लाडक्या ताईंना पाचशे रुपये मिळणार. आज आपण संपूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहोत. तर लाडक्या ताईंनो तुम्ही व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघायचं आहे. त्या अगोदर तुम्हाला जर व्हिडिओ चांगला वाटत असेल तर व्हिडिओला सुद्धा एक लाईक करायचाच आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता सर्वात पहिले आपण बघणार आहोत की आता कोणत्या लाडक्या ताईंना किती पैसे मिळणार. बघा लाडक्या ताईंनो, आता इथेच तुम्हाला महत्त्वाचा आहे हे मुद्दा तुम्ही समजून घ्या नीटपणे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता ज्या लाडक्या ताईंना बघा, आता ज्या लाडक्या ताईंना म्हणजेच की आता महायुती सरकारने त्यांच्या आचार म्हणजे की ज्या वेळेस आचारसंहिता लागू होत्या त्या आचारसंहितामध्ये त्यांनी महायुतीमध्ये सरकारने त्यांनी सांगितले होते की तुम्हाला आता लाडक्या ताईंना दीड हजार रुपयावरून एकवीसशे रुपये देणार आहोत. तर लाडक्या ताईंनो बघा, अखेर आता ही प्रतीक्षा संपली आहे लाडक्या ताईंची. आता लाडक्या ताईंना हे म्हणजेच की कालपासूनच लाडक्या ताईंना हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. एकवीसशे रुपयाप्रमाणे हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर काही लाडक्या ताईंना हे फक्त आता हे पाचशे रुपयेच मिळणार आहे. तर आता बघा, आदित्यताई तटकरे यांनी सांगितले आहे की आता लाडक्या ताईंना आता जसे की नमो शेतकरी योजनाच्या बऱ्याच लाडक्या ताईंनी लाभ घेत होत्या, तसेच संजय गांधी निराधार योजनेचे सुद्धा हे लाभ घेत होता. तर आता त्या लाडक्या ताईंना फक्त आता हे पाचशे रुपयेच मिळणार आहे. बघा लाडक्या ताईंनो, असे सुद्धा त्यांनी सांगितले होते की लाडक्या ताईंनो बघा आता आता म्हणजे की तुम्हाला आता हे तीन हजार रुपये कसे मिळणार. बघा आता लाडक्या ताईंनो म्हणजे की आता तुम्हाला मागच्या महिन्यामध्ये बघा जानेवारी बघा फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याची तुम्हाला महिला दिनाच्या निमित्त बघा आठ मार्च रोजी महिला दिनाच्या निमित्त तुम्हाला हे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्र तीन हजार रुपये जमा झालेले होते. तर आता बघा लाडक्या ताईंनो, तसेच तुम्हाला आज आणि उद्या सर्व लाडक्या म्हणजेच की कालपासूनच लाडक्या ताईंना हे तीन हजार रुपये जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा दीड हजार रुपयाप्रमाणे हे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता हे तुम्हाला दोन महिन्याचे पैसे असणार आहे, म्हणजे की एप्रिल बघा एप्रिल आणि मे महिन्याचे तुम्हाला एकदाच आज सणानिमित्त अक्षय तृतीयेच्या सणानिमित्त तुम्हाला हे पैसे जमा होणार आहे.